Good evening friends. महिला व बाल विकास विभाग सरळ सेवा भरती प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. तर त्याचं अंतिम निकाल जाहीर झालेला आहे, तर फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे मित्रांनो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. जाहिरात कधी आली होती, एक्झाम कधी झाली होती, तर किती जागा होत्या, कोणत्या पदासाठी जाहिरात होती मित्रांनो, हे सर्व डिटेल्स बघणार आहे. किती स्कोर आलेला आहे कॅन्डिडेटला, तर सर्व डिटेल्स बघूया मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, महिला व बालविकास आयुक्तालय पुणे डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर बघा, आयुक्त महिला बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत बघा गट ब, गट क आणि गट ड या पदासाठी ही भरती होती. बघा, संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित दोन पदे, परिवीक्षा अधिकारी गट क बहात्तर पदे, लघुलेखक उच्च श्रेणी गट क एक पद आणि लघु लघुलेखक निम्न श्रेणी गट क दोन पदे, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक गट क छप्पन पदे, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क सत्तावन्न पदे, वरिष्ठ काळजी वाहक गट ड चार पदे, कनिष्ठ काळजी वाहक गट ड छत्तीस पदे, स्वयंपाकी गट ड सहा पदे. दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यातील नि- रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पात्र उमेदवार उमेदवारांच्या संगणक आधारित वस्तु वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा बघा दहा दोन दोन हजार पंचवीस, तेरा दोन दोन हजार पंचवीस आणि सतरा दोन दोन हजार पंचवीसमध्ये या कालावधीमध्ये एक्झाम ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. आणि बघा, नमूद ऑनलाईन लेखी परीक्षेचा पदनिहाय निकाल जाहीर झाला होता बघा, दोन सहा दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आला होता बघा. तर आता ही फायनल रिझल्ट बघा, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, स्वयंपाकी पदाच्या ऑनलाईन लेखी परीक्षेचा निकाल पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेस प्राप्त पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे बघा. संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, वरिष्ठ काळजी वाहक गट ड पदाची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध यादी पूर्व नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर फायनल रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. आपण आता बघा यादी बघणार आहे बघा. बघा, महिला बालविकास विभाग सरळ सेवा भरती बघा, स्कोर किती आलेला आहे बघा. निम ल- लघु लेखकसाठी बघा, निम्न श्रेणीसाठी बघा, तर स्कोर किती शहाण्णव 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 चौऱ्याण्णव पंच्याण्णव नव्वद अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी चा स्कोर आलेला आहे मित्रांनो.
तुम्ही आपल्या नाव चेक करू शकता यादीमध्ये बघा. ही पोस्ट वाईज तुम्हाला लिस्ट दिलेले आहे. लघुलेखसाठी पोस्ट आहे बघा व- वरती. खाली बघा, स्वयंपाकी गट ड पदासाठी बघा ही लिस्ट, एकशे चार, एकशे दोन, शंभर, शहाण्णव, नव्वद असं स्कोअर आलेलं आहे बघा. बघू शकता तुम्ही खाली पोस्ट दिलेले. लघु लघुलेखक निम्नश्रेणी पदासाठी बघा पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी बघा ही. शहाण्णव, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी मार्क असे पडलेले आहेत. चांगले मार्क पडलेले बघा, स्कोअर चांगला आहे. खालचं बघा, लघुलेखक उच्च श्रेणी पदासाठी बघा पात्र ठरलेली यादी बघा उमेदवाराची. आणि खाली बघा संरक्षण अधिकारी गट ब अ नॉन गॅझेटेड बघा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी बघा इथे लावलेले. वरिष्ठ काळजी वाहक गट ड पदासाठी बघा खाली तात्पुरती निवड प्रतीक्षा यादी. तर असं फायनल रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. तुम्ही आपलं नाव चेक करू शकता यादीमध्ये आहे का. तर या पदासाठी लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होऊ शकते, कारण की अंतिम निवड यादी आहे बघा ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye, thank you friends.